महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या प्रथम श्रेणीतील निवडीबद्दल शुभम चव्हाण यांचा त्रिवेणीश्वर देवस्थानच्या वतीने गौरव. नेवासा तालुक्यातील ब-हाणपूर येथील ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण यांचे चिरंजीव शुभम चव्हाण यांची महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये प्रथम श्रेणीत निवड झाल्याबद्दल तेविसाव्या वर्षी निवड झाली. त्यांच्या या यशाबद्दल हंडीनिमगाव येथील त्रिवेणीश्वर देवस्थानच्या वतीने सत्काराद्वारे त्यांचा गौरव करण्यात आला. त्रिवेणीश्वर देवस्थानच्या सभामंडपामध्ये झालेल्या कार्यक्रम प्रसंगी त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंदगिरीजी महाराज, हभप लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, गरुड पुराण कथाकार रामनाथ महाराज ठोंबरे, ज्येष्ठ विधी तज्ज्ञ अँड. बाळासाहेब चव्हाण, श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयाचे प्राध्यापक नवनाथ आगळे, ब-हाणपूरचे माजी सरपंच नवनाथ चव्हाण, जालिंदर ससे, ज्ञानदेव तुपे, दिलीप चव्हाण, प्राध्यापक कार्तिकी नागरे, प्राध्यापक गणेश गारुळे, संतसेवक त्रिवेणीश्वर देवस्थानचे सेवेकरी गोरखभाऊ गुंजाळ, शरद क्षीरसागर, महिला उद्योजिका दीपाली औटी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र ग्रामीण बँकेत प्रथम श्रेणीत निवड झाल्याबद्दल त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, बुके देऊन शुभम चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयाच्या वतीने प्राध्यापक नवनाथ आगळे यांनी बुके व पुस्तक भेट देऊन राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने गौरव केला. यावेळी स्वामी रमेशानंदगिरीजी महाराजांनी जिद्द व चिकाटी अंगी बाळगल्यास यश संपादन करता येते असे सांगून उच्च ध्येय ठेवून विद्यार्थ्यांनी देखील जीवनात उंच भरारी घ्यावी असे आवाहन केले. तर शुभम चव्हाण यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपण हे यश कसे संपादन करायचे याविषयी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधत मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेवासा प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष व मंदिर देवस्थानचे सेवेकरी पत्रकार सुधीर चव्हाण यांनी केले, तर ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण यांनी उपस्थित विद्यार्थी व मान्यवरांचे आभार मानले.